अतिशय दुःखद आणि क्लेशदायी अशी बातमी आली अकोल तालुक्याचे भाग्य विदर्थी माजी मंत्री जिल्हायक माननीय पिचर साहेब यांचं दु, दु, दुर्दैवाचं निधन झालं आहे पिचर साहेबांचं नाव काढलं तर एकोणीसशे सत्तरपासूनचा काळ आठवतो खऱ्या अर्थाने एकोणीसशे बहात्तर सालापासून पंचायत समिती सभापती असताना त्यांनी केलेलं काम आजही सगळ्यांच्या स्मरणात आहे एकोणीसशे ऐंशी साली साहेब पहिल्यांदा आमदार झाले ते दोन हजार चौदापर्यंत या कालावधीमध्ये त्याने अकोले तालुक्याचा चेहरा मोहरा बदलून टाकला हे अगदी विरोधक मान्य करते खऱ्या अर्थाने त्यांच्या नेतृत्वाला धार आली ती म्हणजे भंडाराला धर्माच्या टक्काजाम आंदोलन भंडाराला धर्माचे हत्याचे पाणी मिळावे यासाठी त्यांनी स्वपक्षाविरुद्ध किंवा स्वसरदारविरुद्धसुद्धा आंदोलन केलं त्याची दखल घेऊन तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार यांनी या धरणाचं दा झाल्याचं वाटप केलं पाण्याचं आणि अकोले तालुक्याला संगम तालुक्याला हक्काचं पाणी मिळालं तेव्हापासून फिजर साहेबांनी कधी मागं वळून पाहिलं नाही मग आगच ते सहकारी साखर कारखान्याची उभारणे असो निळवंडे धरणाचा प्रश्न असो की तालुक्यातील मोठमोठे मुट जलाशय असो रस्त्यांची कामं असो या सगळ्यामध्ये साहेबांनी अतिशय झोकूनपणे काम केलं विशेषतः त्यांचं जे उल्लेखनीय काम हे जलसिंचन आणि रस्त्यांच्या बांधकामामध्ये जास्त प्रमाण होते अकोल तालुक्याला हक्काचं पाणी नव्हतं त्या काळामध्ये त्यांनी खंडादरचं पाणी ते मिळवलंच परंतु निळवंड्याबरोबरच तालुक्यामध्ये विशेषतः मुळाखोऱ्यामध्ये खांड आंबी आंबी कोथळे पलठण बारी असे वेगवेगळ्या प्रकल्प त्यांनी उभे केले त्याचप्रमाणे आडाळखोऱ्यात देखील त्यांनी केवळ आडळा धरण असताना वरती सांगवी आणि पाडोशी धरण देखील पूर्ण केलं अकोल तालुक्यामध्ये सर्वाधिक कामे रस्त्यांचीच झाली अकोल तालुक्यामध्ये एक एक काळी पंचवीस ते तीस गावं पावसाळ्यामध्ये अतिदुर्गम असायची परंतु साहेबांनी प्रत्येक गाव रस्त्याने जोडलं आणि आज एकही एक गाव असं अतिदुर्गम राहिलं नाही आपल्या सगळ्यांना माहिती आहे की फुपसंडी हे गाव अकोल तालुक्याच्या जरी तालुक्यात असलं तरी त्याला जाण्यासाठी आपल्याला ओतूर वारे जावं लागायचं परंतु साहेबांनी सातेवाडी मार्गे जो रस्ता तयार केला ते एक त्यांच्या कार्याचा विशेष पावती म्हणावं लागेल आज आपण सहजपणे फुपसंडीला जाऊ शकतो त्याचप्रमाणे इगतपुरी तालुक्यात जाण्यासाठी महत्त्वाचा समशेरपूर भागासाठी म्हैसूळ घाटाचं कामही त्यांनी नवीने पूर्ण केलं तो रस्ता त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत पूर्ण केला याबरोबरच सिन्नरला जाणारा चिंचखांड रस्ता असो धामणगाव पाडचा चिंचखांड रस्ता असो हे देखील साहेबांनी पूर्ण केलं अकोले तालुक्याच्या केवळ या दोनच कामाबरोबर त्यांनी विशेष विजेच्या देखील फार मोठं योगदान दिलेलं आहे शैक्षणिक क्षेत्रात देखील त्यांचं प्रचंड योगदान आहे अगस्ती महाविद्यालयाच्या उभारणीपासून त्यांचा या कॉलेजच्या उभारण्याचा मोठा वाटा राहिला आहे विशेषतः कार्यकारी विशुद्ध झाल्यानंतर त्यांनी स्वतः लक्ष टाकून या अगस्ती महाविद्यालयामध्ये अनेक प्रकारच्या शाखा सुरू केल्या शासन दरबार प्रयत्न करून वेगवेगळ्या शाखांना परवानगी मिळवून दिली ग्रँट मिळवून दिल्या अकोले तालुका एज्युकेशन सोसायटी असो अमृतसागर दूध संघ असो आदिवासी उन्नती सेवा से मंडळ असो असे सगळे सार्वजनिक क्षेत्रावर काम करत असताना कुठेही भेदभाव ठेवला नाही प्रसंगी विरोधकांनाही जवळ केले एकोणीसशे पंच्याण्णव साली त्यांना मोठा विरोध लागला परंतु मोठ्या विक्री मात्र निवडून आल्यानंतर त्यांनी विरोधकांना जवळ करून विकासासाठी आपण सगळेजण बरोबर पाहिजे हे ठरवून त्यांनी अगदी विरोधकांना जवळ केलं आजपर्यंत त्यांचं काम पाहिलं तर अकोले तालुक्यात एक मुकुटमणी हिर आपल्याकडून निघून गेला आहे असं म्हणाले भाव उभं ठरणार नाही अकोले तालुका पत्रकार संघ तसेच आमच्या सगळ्यांच्या वतीनं मी आदरणीय तिथे साहेबांना भावपूर्ण आदरांनी करतो